नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषि प्रवास या आपल्या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकातील पातेगळीची समस्या आणि त्याच्या नियंत्रणासाठी काय उपाययोजना कराव्यात याबद्दलची माहिती घेणार आहोत. कपाशीला फुले व पाते येण्याच्या वेळी मोठ्या प्रमाणावर पातेगळ होत असते. पातेगळ रोखणे हे अत्यंत महत्त्वाचे असून याचा थेट परिणाम आपल्या कापूस उत्पादनावर होत असतो. यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करणे गरजेचे आहे. पातेगळ का होते याचे आपण काही कारणे पाहूयात. कापूस पिकाची कमी अंतरावर लागवड असल्यास मुबलक प्रमाणामध्ये सूर्यप्रकाश आणि हवा मिळत नाही, परिणामी पात्यांची गळ होते. तसेच पिकाच्या वाढीच्या प्रमाणात पात्यांची व बोंडांची संख्या जास्त झाल्यास त्यांची अन्नद्रव्यांसाठी स्पर्धा होते. आवश्यक प्रमाणामध्ये अन्नद्रव्यांचा पुरवठा न झाल्यामुळे पात्यांची व बोंडांची गळ होते. सूर्यप्रकाश कमी असणे, वाढलेले तापमान, पावसाचा खंड, जमिनीत ओल नसले आणि ढगाळ वातावरणामुळे पाते, फुले व बोंडे याकडे झाडांमध्ये तयार होणारे अन्नद्रव्यांचे वहन होण्यास अडथळा निर्माण होतो. परिणामी पात्यांची गळ होत असते. वाढलेले तापमान आणि उमलत्या फुलांवर पडणाऱ्या पावसामुळे परागीभवन होत नाही. तसेच फुलांवरील कीड इत्यादीमुळे देखील फुले व पात्यांची गळ होत असते. तसेच उशिरा लागवड झालेल्या पिकांमध्ये पातेगळ होण्याचे प्रमाण अधिक प्रमाणात आढळून येते. कोरडवाहू जमिनीमध्ये पावसाची दीर्घकाळ उघडीप आणि वाढलेल्या तापमानामुळे सुद्धा पातेगळीची समस्या जाणवत असते. सततच्या पावसामुळे फुलांमध्ये बुरशी तयार होते, परिणामी पात्यांची गळ होते. तसेच गरजेपेक्षा जास्त प्रमाणामध्ये युरिया दिल्यास पिकाची कायिक वाढ होऊन पातेगळ होत असते. पातेगळ थांबवण्यासाठी कोणकोणत्या फवारण्या घ्याव्यात हे आपण पाहूयात. सद्यस्थितीत सुरू असलेल्या पावसामुळे फुलात पाणी साचून बुरशी तयार होते, त्यामुळे फुलगळ होत असते. ते थांबवण्यासाठी बाविस्टीन हे बुरशीनाशक 15 ते 20 ग्रॅम प्रतिपंप गरजेनुसार कोणत्याही कीटकनाशकासोबत फवारणी करू शकता. त्याचप्रमाणे जमिनीत पाणी साचू न देता त्याला जमिनीच्या उतारानुसार बाहेर काढावे. पाते व बोंड येण्याच्या अवस्थेमध्ये DAP किंवा युरिया खताची 2% म्हणजेच 200 ग्रॅम युरिया किंवा DAP प्रति 10 लिटर पाण्यामध्ये या प्रमाणामध्ये घेऊन फवारणी करावी. तसेच फुले लागणे व बोंडे भरण्याच्या काळात पोटॅशियम नायट्रेट म्हणजेच 13-0-45 या विद्राव्य खताची 2% प्रमाणात फवारणी करावी. पाते लागण्याच्या वेळी प्लॅनोफिक्स 4 ml सोबत कॅल्शियम आणि बोरॉन यांचे मिश्रण असलेले एन्स्टासेबी 20 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यावी. यामध्ये इतर कोणतेही रासायनिक कीटकनाशक किंवा बुरशीनाशक मिसळू नये. कापसाची कायिक वाढ नियंत्रित ठेवण्यासाठी घरडा कंपनीचे चमत्कार हे औषध म्हणजेच मेपिक्वॅट क्लोराईड 5% सोल्युशन 12 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यावी. यामुळे कपाशीची कायिक वाढ कमी होऊन उपलब्ध ओलाव्याचा वापर पाते, फुले व बोंडेवाढीसाठी होईल. ही फवारणी पाते लागण्याच्या वेळीच घ्यावी. या पद्धतीने फवारणी केल्यास नक्कीच पातेगळ होणार नाही.
शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी कृषी प्रवास या आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.